राधा त्या भ्रमराला टोचून एक गीत गाती आहे. त्या गीताचं नाव आहे भ्रमर गीत. भागवतामध्ये बरेच गीत आहे बरं. जसं आपण सकाळी गोपी गीत पाहिलं, तसं भ्रमर गीत, वेणू गीत, सुंदर गीत आहे. 10 श्लोकाचं भ्रमर गीत आहे. राधा त्या भुंग्याला टोचून बोलते, हे भ्रमरा, अरे तू जसा काळा आहे तसाच तो कृष्णही काळा होता. तू जसा आतून बाहेरून काळा आहे तसाच तो कृष्णही काळा आहे. तू जसा एके ठिकाणी थांबत नाही ना, तसा तो कृष्णही एके ठिकाणी कधी स्थिर नाही. भ्रमरा, अरे सोड तुझे अवगुण. काही अवगुण घेऊन बसलाय, हे गुणगुण करणं सोड.
सांडी सांडी तू अवगुण रे भ्रमरा, अवगुण रे भ्रमरा, चरण कमळ धरू रे भ्रमरा, चरण कमळ धरू रे भ्रमरा, भोगी तुनी करू रे भ्रमरा, भोगी तुनी करू रे भ्रमरा, भ्रमरा भ्रमरा रे भ्रमरा, रे भ्रमरा. ब्रह्मा देवी वरू रे भ्रमरा, बाप रखुमा देवी वरू रे. रे राम, बाप रखुमा देवी वरू रे भ्रमरा, भोगी तुनी करू रे भ्रमरा, रे भ्रमरा, रे भ्रमरा.
त्या भ्रमराला उद्देशून राधेनं टोचून बोलून त्याला एक उपदेशाच्या रूपाने एक गीत गायले, भ्रमर गीत. त्या भ्रमर गीतातलं ज्ञान जेव्हा उद्धवानं ऐकलं, उद्धवाचा अहंकारच गेला. उद्धवा, अरे आम्हाला काय ज्ञान सांगता, आम्हाला नाही काही ज्ञान. पण कृष्णाच्या विरात या गोकुळाची अवस्था काय झाली जरा बघा. कृष्ण परमात्मा होते तोपर्यंत काय चैतन्य होतं. अरे कृष्ण होते तोपर्यंत हे सर्व गायी वासरं, हे लहान गोपाळ इतके प्रसन्न, इतके आनंदी होते. पण भगवान कृष्णाच्या विरात बघ यांची काय अवस्था झाली. लहान लहान पोरं जेवत नाही रे उद्धवा. अरे या गायी नीट चरायला जात नाही आणि वासरं गाईचं दूध पित नाही. कृष्ण गेल्यापासून सारखं मथुरेकडे तोंड करून वाट पाहतात, ते चरून आले की कधी कृष्ण येईल, कधी कृष्ण येईल. सारखं मथुरेकडे संध्याकाळी वाट पाहत बसतात आणि उदासून परत निघून जातात. हे मुलंही त्या उंच टेकडीवर जातात, लहान लहान मुलं. काय अपेक्षा आहे, काय प्रेम कृष्णानं दिलंय, हे प्रेम आम्ही विसरू नाही शकत.
आणि तो सांगतो सर्वीकडे देव. उद्धवाने राधेच्या मुखातलं भ्रमर गीत ऐकलं, अहंकारच गेला आणि गोकुळातलं प्रेम तो आनंद पाहिला आणि उद्धव ब्रह्मज्ञान सांगायला आले. उद्धवाला प्रेमाची प्राप्ती झाली आणि उद्धवजी 6 महिने गोकुळात राहिले. असं गोकुळाचं प्रेममय वातावरण. 6 महिने राहिले.